Marathi hotspot. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
देव माझा मी देवाचा हीच माझी सत्यवाचा. देवाला माझं म्हणता आलं पाहिजे आणि हा अलंकार रूपी नरदेह त्याला समर्पित करता आला पाहिजे. कारण देवाचे नावे देवाचे शिरी सर्व अलंकारी समर्पावी. जे अलंकार घालतोय ते देवाला आवडत नाही, पण हा अलंकार रूपी नरदेह देवाला समर्पित करता आलं पाहिजे. महाराज सगळं काही त्याच्या नावावर टाकून द्या, कारण तो आपला होणार आहे. तो आपला झाला की त्याचं सगळं आपलं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्हाला सांगू का, जेवढी आपल्या कुटुंबातली लोक आपली काळजी करत नाही तेवढा तो परमात्मा आपली काळजी करत असतो. म्हणून मी नेहमी सांगत असते, आपल्या जीवनात जर थोडं जरी दुःख असेल ना तर अजिबात शेजारच्या व्यक्तीला सांगू नका, अजिबात मित्रांना सांगू नका, अजिबात नातेवाईकांना सांगू नका. कारण सर्व मित्र, सर्व नातेवाईक, सर्व शेजारची माणसं आपलं दुःख आपल्या समोर डोळे पुसून रडून ऐकतात, पण जगाला आपण पुढे गेलो की हसून सांगतात. म्हणून जगाला अजिबात सांगायचं नाही महाराज. मला एकच सांगायचंय, आपलं दुःख जर कोणी ऐकून घेणार असेल ना तर तो माझा परमात्मा आहे. तो नुसता ऐकत नाही तर त्याच्यातनं आपल्याला सोडवल्याशिवाय राहत नाही. कारण मागे पुढे उभा राही सांभाळीत आली या आघात निवाराय. तो किती मोठा आणि किती काळजी करतो ना महाराज, हे मी ओरडू ओरडू सांगितलं तरी तुम्हाला कळणार नाही, पण कळूनच घ्यायचं असेल ना त्याला किती काळजी आहे. फक्त एकच माझा ऐका, एकदा का होईना, एकदा का होईना पंढरपूरची वारी पायी पायी करून पहा, मग त्याला किती काळजी आहे हे आपल्याला कळाल्याशिवाय राहणार नाही महाराज. सांगू किती काळजी आहे महाराज त्याला. तुम्हाला सांगते, रस्त्याने सगळ्या प्रकारची माणसं जातात वारीला, पण खरं सांगू का, पंढरपुरापर्यंत जाईपर्यंत हा कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे, कुठला आहे, अजिबात माझा परमात्मा पाहत नाही. पण पंढरपुरापर्यंत जाईपर्यंत एकालाही उपाशी ठेवत नाही. इतकी काळजी करणार जर कोण असेल तर माझा परमात्मा आहे. त्याच्यासारखी काळजी या जगात कोणी करू शकत नाही. किती काळजी आहे. शेजारी महाराज अडचण वाढली तर आपण मुलांना सांगतो विचू काटत जाऊ नका, पण मोठे मोठे पुढारी, मोठे मोठे kirtankar, नामांकित kirtankar, कोण कुठं झोपतं आणि कोण कुठं लोळतं, कोण कुठं बसतं, पण कुणाच्या केसालाही धक्का लागत नाही. इतकी काळजी जर कोण करणार असेल तर माझा परमात्मा आहे महाराज. तिथं कोणीच कुणाचं नाहीत महाराज, पण सगळी काळजी माझा परमात्मा घेत असतो. मला सांगायचंय की तो जर एवढी काळजी करतो तर त्याचं नामचिंतन आपण केलं पाहिजे, त्याची सेवा आपल्याकडनं घडली पाहिजे. मानवी जीवनामध्ये नाही वारी करता आली तर घरी बसून का होईना त्याची सेवा आपण करू शकतो. नाही काही आपल्या जिवंत असेपर्यंत आईबापाची जरी सेवा केली तरी त्याची सेवा आपण करू शकतो घरी बसल्या बसल्या.
जे जाऊ शकत नाही त्याला पर्याय सांगितला. कारण आईबाप केवळ कासी, तेने न जावे तीर्थासी, सकळ तीर्थाचे धुरे जे का माता पितरे. आई वडील मात्र तीर्थक्षेत्र आहे, त्यांची सेवा आपण केली पाहिजे. 2 मिनिटं घेते, जास्त वेळ नाही, आपला वेळ संपत आलेला आहे. तरी देखील सांगते ऐका, श्रीमंत कोणाला म्हणावं आणि गरीब कोणाला म्हणावं, भिकारी कोणाला म्हणावं ऐका. ज्याच्याकडे कोटी रुपयाचा बंगला आहे, ज्याच्याकडे कोटी रुपयाचा बंगला आहे, पण जिवंत असून आईबाप त्याच्या घरात नाही, त्याच्यासारखा भिकारी या जगात दुसरं कोणीच नाही. भिकारी असतो. आणि श्रीमंत कोणाला म्हणावं, ज्याचं कुडाचं झोपडं आहे हो, खायला एकही टायमाचं नाही, पण त्याने मरेपर्यंत आईबाप फुलासारखे सांभाळले, त्याच्यासारखा श्रीमंत या जगात कोणी नाही, कोणीच नाही महाराज. म्हणून श्रीमंत कोण आणि गरीब कोण, घरी गेले की विचार करा आपण श्रीमंत आहोत की गरीब आहोत. म्हणून आपापलं माता पिता आपण सांभाळले पाहिजे. नाही काही गरीब असल्या बसल्या आपल्या निदान पतीची सेवा तरी आपण केली पाहिजे, पतीची सेवा केली पाहिजे, करायलाच पाहिजे. तुम्ही सगळ्या महिला मंडळी बहुसंख्येने बसल्या, खरं बोलायचं बरं का, खोटं अजिबात बोलायचं नाही. एकच प्रश्न विचारते, कीर्तन आटोपते ऐका, सगळ्यांनी खरं बोलायचं. इथे बसलेल्या बायकांपैकी मला सांगा की कोण कोण असं आहे सकाळी उठल्याबरोबर आपापल्या नवऱ्याचं पाया पडतात, त्यांनी वर बोट करा पटापट, आणि खरं बोलायचं. खोटं बोलले तर जाता जाता अटॅक सुद्धा येऊ शकतो. आता तर हातच खाली गेले, फार कमीत कमी आहेत महाराज. पण तुका म्हणे पतिव्रता आणि तिची देवावरी सत्ता, देवावर सत्ता चालवू शकते पतिव्रता. म्हणून पतीची सेवा केली पाहिजे. पतीच्या सकाळी उठल्याबरोबर पाया पडलं पाहिजे. पण तुम्ही जास्त संख्येने जमलात, मी स्त्री आहे, तुम्ही स्त्री आहेत, आणि आपण आपली बाजू घेऊन बोलणं गरजेचं आहे. म्हणून तुमची बाजू मी पडू देणार नाही, काही केलं तरी तुम्हाला वरच्यावर झेलते ऐका. पतीची सेवा केली पाहिजे हे खरं आहे, पण सगळ्यात महत्वाचं तो सुद्धा त्या लायकीचा असला पाहिजे. हा, आता किती आनंद झाला महाराज. तो जर पिऊन नाल्यात पडत असेल आणि त्याच्या पाया पडायचं, कोणी सांगितलं? ज्याच्या पाया पडायचं त्याच्या गळ्यात तुळशीची माळ पाहिजे, ज्याच्या पाया पडायचं ते वारकरी पाहिजे, ज्याच्या पाया पडायचं महाराज निदान ते परमार्थिक पाहिजे, त्याची नीतिमत्ता चांगली पाहिजे, तर त्याच्या पाया पडायचं. म्हणून पतीची सेवा आपल्या जीवनामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे. आणि तुम्हाला सांगू का, थोडं तरी पतीचं ऐकलं पाहिजे. पहिला काळ वेगळा होता नाही का? पहिला काळ वेगळा होता. पहिलं पती बोलायचं आणि पत्नी 100% ना ऐकायची. आता उलट आहे महाराज, आता फक्त ही बोलते आणि तो ऐकतो. खुशाला ऐकतो म्हणतायत कडे तुम्ही, खरं बोलतात भाऊ, इकडचे सगळी माणसं खरं बोलतात, ऐकतो. पण माझं म्हणणं असं आहे, की पती पत्नीच्या संवादातनं प्रपंच होत असतो बरं का. दोघांनी बोलणं गरजेचं असतं, एकाने बोलून प्रपंच होत नाही, दोघांचंही बोलणं एकमेकांनी ऐकायचं असतं. म्हणून थोडं त्यानेही बोललं पाहिजे आणि थोडं तुम्ही बोललं पाहिजे. पण सध्या बायका बोलूच देत नाही महाराज. एका ठिकाणी असंच घडलं, एक बाई म्हणे ताई झालं काय? म्हटलं काय झालं? ती म्हणली हे बघा माझे पती रात्रीची झोपेत इतके बोलायचे इतके बोलायचे. मग म्हटलं झालं काय, काय केलं? ती म्हणली त्याला दवाखान्यात नेलं, डॉक्टरांनी चेक केलं, चेक केल्याच्या नंतर काही गोळ्या घेतल्या आणि माझ्या हातात दिल्या, पत्नीच्या हातात दिल्या. सांगितलं तिला तुम्ही सकाळी एक घ्यायची संध्याकाळी एक घ्यायची. ती म्हणली अहो झोपेत ते बोलतात, गोळ्या तुम्ही मला कशाला देता? डॉक्टरांनी फार गोड उत्तर दिलं. डॉक्टर म्हणले त्याचं कारण आहे, तुम्ही त्याला दिवसा अजिबातच बोलू देत नाही, म्हणून तुम्हाला ती रात्रीचं संदेश असते म्हणून तुम्हाला त्या गोळ्या दिल्या. मला एवढं सांगायचं आहे की थोडं तुम्ही बोला, थोडं त्याला बोलू द्या, दोघांच्या संवादातनं प्रपंच होऊ द्या, एकमेकाची सेवाही आपण एकमेकांनी केली पाहिजे. महाराज पत्नी काय असते गेल्यानंतर कळत असतं आणि पती काय असतात जेव्हा जातात तेव्हा कळतात. महाराज सोपी गोष्ट नाही. म्हणून पती पत्नीची सेवा, आई वडिलांची सेवा, धर्माची सेवा आपल्या जीवनामध्ये आपण केलीच पाहिजे, तर आपल्याकडनं परमार्थ होईल. कारण चांगल्या कर्माशिवाय परमार्थ होत नाही आणि कर्म चांगलं करायचं असेल तर माणसाला माणूस होणं अत्यंत महत्वाचं आहे. आणि एवढे चांगले कर्म असेल आणि महाराज परमार्थ करत असाल तर त्याला वश करण्यासाठी फक्त नामस्मरण गरजेचं आहे आणि मग त्याला वश करण्यासाठी त्याला संतोषी करणं म्हणजे आनंदी करणं गरजेचं आहे. हे महाराज अभंगाच्या शेवटच्या चरणात.
तुका म्हणे
काम भेदाभेद काम निवारुनी. महाराज म्हणतात भेदभाव ठेवू नका, काम येऊ देऊ नका, याचं सगळ्याचं निवारण करा आणि मग सेवा आणि मग नामोच्चारण करा. बरं असं केल्यानंतर काय होईल तर महाराज म्हणतात सगळ्यात महत्वाचं देवाच्या मागे पळावं लागणार नाही, कुठे हलण्याची गरज नाही, चालण्याची गरज नाही, तो तुमच्या घरी आल्याशिवाय राहणार नाही. कशा पद्धतीने? कारण महाराज म्हणतात ऐका, ज्या वेळेला आता तुम्ही रामकथा ऐकतायत म्हणून महत्वाचं सांगते ऐका बरं का, तुम्ही पुढे ऐकणारच आहात, पण भगवान परमात्मे आणि राज्याभिषेक होता महाराज, सगळ्यांना कामं वाटून देण्यात आली, पण हनुमंतरायाला काम दिलं नाही बरं का. आणि हनुमंतराय रागवलेत, रुसलेत, एका बाजूला बसले. सीतामाई आल्यात, काय झालं तुम्हाला, का कोपऱ्याला बसले? कारण सांगू का, जेवढी काळजी आई मुलाची करत नाही तेवढा देवभक्ताची करत असतो, गुरु शिष्याची करत असतो. म्हणून विचारलं काय झालं तुम्हाला? बघा ना माई, सगळ्यांना काम दिलं, मला काम दिलं नाही. कामच पाहिजे ना तुम्हाला, एक काम सांगते तेवढं करा. काय करावं लागेल? जेव्हा जेव्हा प्रभूंना आळस येईल तेव्हा तेव्हा चुटकी वाजवायचं काम तुम्ही करायचं. म्हटले चुटकी वाजवायचं, ज्याच्या चरणात राहायची इच्छा त्याचं मुखकमल पाहायला मिळणार, केवढा मोठा आनंद. हनुमंतराय सेवेमध्ये मग्न झाले. जेव्हा जेव्हा आळस येईल परमात्म्याला तेव्हा तेव्हा चुटकी वाजवायचं काम हनुमंतराय करू लागले. झोपायची वेळ आली महाराज, आणि त्यावेळेला सीतामाई आल्यात. हनुमंतराय आता जा, विश्राम करा, थकले असेल दिवसभर. नाही माई, मला काही थकल्यासारखं वाटत नाही, मी इथेच थांबणार आहे. अहो जा म्हणते तुम्हाला, जा म्हणते, मलाही झोपायचं आहे. अहो नाही माई, मला थकल्यासारखं. अहो जा म्हणते ना तुम्हाला. राग आलेला सीतामाईचा चेहरा पाहिला ना हनुमंतरायाला कळालं महाराज माझ्या सीतामाईला राग आला. हनुमंतराय तिथून निघालेत महाराज आणि मात्र त्या ठिकाणी अरण्यात जाऊन बसले. नुसते बसले नाहीत महाराज, चुटकी वाजवू लागले आणि bhajan म्हणू लागले. हरे राम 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 हरे राम हरे राम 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 हरे राम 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 हरे राम राम हरे राम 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 राम राम. हरे राम हरे राम हरे राम राम राम. हरे राम हरे राम हरे राम राम राम. हनुमंतराय चुटकी वाजवताय, bhajan करताय, चुटकी वाज. मला झालं काय? प्रभू रामचंद्र इकडे आ करून झोपले. सीतामाई हलवताय, हलायला तयार नाही, बोला म्हणताय, बोलायला तयार नाही. झालं काय? काय झालं कळेना म्हणून गुरु वशिष्ठांना बोलवण्यात.
आलं. वशिष्ठांनी स्थिती पाहिली आणि वशिष्ठांनी सांगितलं बाकी कोणतेच औषध देऊ नका, याच्यावर एकच औषध विलाज आहे. हे जर बंद करायचं असेल ना तर एकच काम करा, तिकडे हनुमंतरायाचं भजन चालू आहे ते बंद करा, इकडे आ बंद होईल. हनुमंतरायाचा आ मात्र भजन बंद केलं, इकडे प्रभूंचा आ बंद झाला. मला एकच सांगायचंय, जिथे तुम्ही भजन कराल तिथे माझा परमात्मा आल्याशिवाय राहणार नाही आणि त्याला पाहण्यासाठी कुठेही हलण्याची चालण्याची गरज नाही. फक्त या देहाचा उपयोग त्याच्याच साठी करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण त्याने त्याच्याच साठी दिला. कशासाठी दिला महाराज वर्णन करतात. देवी दिला देवी दिला देह भजना गोमटा. भगवंताने सुंदर देह दिला. कशासाठी दिला? भजन करण्यासाठी दिला. हे प्रत्येक इंद्रिय दिले, दिले इंद्रिय हात पाय कान डोळे मुख बोलाया वचन, यानं मात्र त्या भगवान परमात्म्याचं भजन करणं गरजेचं आहे, कारण हे दुर्लभतेने प्राप्त झालं. आणि महाराज म्हणतात संपत्ती रूपाने मिळालं, कारण भरतखंडी नरदेह प्राप्ती हे तो परमभाग्याची संपत्ती. महाराज ज्याला संपत्ती म्हणतो त्या संपत्तीतला रुपयाही आपल्या बरोबर येणार नाही. मग खरी संपत्ती कोणती आहे? हा देह मिळणं म्हणजे खऱ्या अर्थी तुमच्या आमची ही संपत्ती आहे. महाराज मला असं वाटतं, तुम्हाला काय वाटतं माहित नाही, पण माझं व्यक्तिगत मत या ठिकाणी मी मांडते बरं का. आवाज क्लिअर करावं, काय होतंय आवाज पूर्ण घुमते, माझंच मला कळत नाही. मला असं वाटतं, तुम्हाला काय वाटतं बघा, मला असं वाटतं देवाने हा जो देह आपल्याला दिला ना तो अजिबात फुकट द्यायला लागत नव्हता. तुमचं काय मत आहे?
तुम्ही ऐकताय ना? झोपा नाही आले ना? अजिबात नाही. तुमचे चेहरे एकदम प्रफुल्लित दिसत आहेत. अजून 4 वाजेपर्यंत कीर्तन चाललं तरी तुम्ही काही म्हणणार नाही, एकदम नाही. बरोबर आहे. महिलांचं कीर्तन आहे बरं का दीपक भाऊ, मला असं वाटतं तुम्ही एकच चान्स दिलाय भाऊ महिलांना, निदान 50% आरक्षण तरी द्यायला पाहिजे असं माझं मत आहे. कारण तुम्ही पहा ना महिलांची संख्या आणि पुरुषांची संख्या असो. मला असं वाटतं की हा देह आपल्याला फुकट द्यायला लागत होता. तुमचं काय मत आहे? बरोबर आहे ना? माझं मत आहे देवाने 2 डोळे देताना 2 कोटी रुपये घ्यायला पाहिजे होते. बरोबर आहे ना? 2 डोळ्याची किंमत 2 कोटी रुपये. थोड्या वेळ शांतता, थोड्या वेळ, खूप गडबड होते. 2 डोळ्याची किंमत 2 कोटी रुपये, 2 कानाची किंमत 2 कोटी रुपये. मला वाटतं किडनीची किंमत देवाने 3 कोटी रुपये ठेवायला लागत होती आणि लिव्हर 5 कोटी रुपयाला देवाने द्यायला लागत होता. समजा देवानं 5 कोटी रुपयाला लिव्हर जर दिला असताना महाराज, तर चुकून सुद्धा लोकांनी दारूच्या दुकानाकडे पाहिलं नसतं. लोकांना माहीत आहे दारू पिल्यानंतर लिव्हर खराब होतं, तरी माणसं पिल्याशिवाय राहत नाही. लोकांना माहित आहे तंबाखू खाल्ल्यानंतर कॅन्सर होतो, तरी लोक कीर्तनात त्या धापाने पुढे बसत नाही, मागं कोपऱ्याला बसून मळतात, पण तिथंच बसून ऐकतात. त्यांना माहित आहे कोपऱ्याला बसलं तर निदान मळता तरी येईल बुवा, म्हणून कोपरे कोपरे पाहून बसतात. पण तंबाखू खाल्ल्यानं कॅन्सर होतो लोकांना माहित आहे, तरी लोक खाल्ल्याशिवाय राहत नाही. अर्थात याचं महत्व बऱ्याच लोकांना कळालेलं नाही. बायकांना माहित आहे मिस्त्री लावल्यानंतर रक्त जळतं, तरी बायका लावल्याशिवाय राहत नाही. महाराज 2 तास कीर्तन जास्त लांबलं तर लोक म्हणतात बाई केव्हा आवरते, बाई केव्हा आवरते काय माहिती, आमच्या अंबलाची वेळ झाली. म्हणजे बायका इतके व्यसनाच्या अधीन आहे. पण तुम्हाला खरं सांगू का, हा संपत्ती रूपाने देह व्यसनासाठी नाही दिला, तो काही खाऊन काही पिण्यासाठी नाही दिला. आणि महाराज खाण्याचा तरी विचार केला पाहिजे, युक्त आहार असावा, युक्त विहार असावा, काळ चिंतनात जावा, हे सगळं तुकोबारायांनी सांगितलं ना. माणसाच्या इंद्रियाला नियम पाहिजे, काही नित्य नियमाविना अन्न खाये तो श्वान, त्याला श्वान म्हटलं, नित्य नियम पाहिजे. काही खाल्लं तर काही होतं, आणि याचा परिणाम आपण अख्ख्या जगात पाहतोय महाराज, सरासरी आपल्याकडे यायला लागलं. म्हणून निदान पहिली संस्कृती पालन करा. आता जरी मात्र हातात हात देऊन सेकंड घ्यायची पद्धत होती ती बंद करा आणि पहिली अवलंबन करा. कळतंय ना? कोरोना आपल्याकडे येण्याच्या ऐवजी नमस्कार लांबून केलेला बरा, मला असं वाटतं. म्हणून पहिली पद्धत अवलंबन करणं गरजेचं आहे. मला एकच सांगायचंय, चीनच्या लोकांनी महाराज जिवंत प्राणी खाल्ले हो, अजिबात दया केली नाही महाराज. वरतून मी तर एक व्हिडिओ पाहिला, वरतून त्या माशाला पाणी ओतायचे आणि एका बाजूने भाजून खात होते. काय दयनीय परिस्थिती असेल. त्यांना असं वाटलं आपल्याला कोणीच काही करू शकत नाही, पण पाहणारा तो येत ना महाराज, त्यांना असा महाभयंकर रोग पाठवला की जिवंत माणसं इंजेक्शन देऊन मारण्याची वेळ आली महाराज. इतका महाभयंकर रोग आला. म्हणून युक्त आहार असावा, युक्त विहार असावा, काय खाल्लं पाहिजे ते जीवाला कळालं पाहिजे. महाराज हा पुन्हा देह मिळणार नाही हो, या देहानं bhajan करता आलं पाहिजे. हा देह ज्याच्यासाठी दिलाय त्याच्यासाठी व्यतीत केला पाहिजे. आणि ते bhajan जर आपल्याकडे शुद्ध अंतकरणाने असेल तर कुठेही जाण्याची गरज नाही. हे महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
नरदेहाला
लगे हलावे चालावे बाहिरी अवघीची या घरी बैसलिया. अवघा घरी बसल्या बसल्या आपण परमार्थ करू शकतो. ठाईच बैसुनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. ठाईच बसा, एक चित्ताने त्या परमात्म्याचं स्मरण करा. मी नेहमी म्हणत असते महाराज, प्रपंचातल्या लोकाला माझं म्हणण्यापेक्षा त्याला माझं म्हणता आलं पाहिजे. आणि त्याला माझं म्हटलं ना की सगळ्या विश्वातलं सुख आपल्याला प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून प्राप्त करायचं असेल तर त्याच्याशी नातं जोडावं. महाराज गोड वर्णन करतात. देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा मी देवाचा. देव माझा माझा माझा, देव माझा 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 माझा, देव माझा माझा मी देवाचा. देव माझा माझा माझा, देव माझा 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 माझा, देव माझा माझा मी देवाचा. देव माझा माझा माझा, देव माझा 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 माझा, देव माझा माझा मी देवाचा. हीच माझी सत्य वाचा, हीच माझी सत्य वाचा. देव माझा माझा माझा, देव माझा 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 माझा, देव माझा माझा मी देवाचा. देव माझा माझा माझा, देव माझा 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 माझा, देव माझा माझा मी देवाचा.
Marathi hotspot. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.